नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी gadachiroli जिल्ह्यातील वांगेतुरी ते गर्देवाडा परिसरात कोणतीही वाहतूक व्यवस्था नव्हती. पण महायुती सरकारने येथील अडचणी दूर केल्या, नक्षलवादाचा खात्मा केला आणि पक्का रस्ता देखील केला. याच वांगेतुरी गर्देवाडा गट्टा अहेरी मार्गावर तब्बल सत्याहत्तर वर्षानंतर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी नवीन वर्षानिमित्त बससेवेचा शुभारंभ केला आणि सामान्य नागरिकांसोबत बसने प्रवास देखील केला. यावेळी बोलताना ते म्हणाले की गडचिरोलीच्या या भागात माओवाद्यांचे पूर्ण वर्चस्व होते. आज तेच वर्चस्व आम्ही संपवत आहोत. या ठिकाणी एक रस्ताही नव्हता, मात्र आज इथे आम्ही छत्तीसगडला थेट जोडणारा रस्ता आणि पूल बांधला आहे. इतकंच नाही तर इथल्या नागरिकांना पंच्याहत्तर वर्षानंतर राज्य परिवहन महामंडळाची बस पाहायला मिळणार आहे. हा एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. gadachiroli हा महाराष्ट्रातील शेवटचा जिल्हा राहणार नाही, तो महाराष्ट्रातील पहिला जिल्हा असेल. पुढे बोलताना ते असेही म्हणाले की आता इथे माओवाद्यांना नवीन लोक भेटत नाहीत. माओवाद्यांची भरती बंद असून मोठ्या प्रमाणात शरणागती पत्करत आहेत. स्वातंत्र्याच्या साडेसात दशकानंतर पहिल्यांदाच या भागामध्ये bas seva सुरू झाली. या भागात चांगले रस्ते आणि पूल विकसित केले गेले असल्याचा दावा फडणवीस यांनी केला. त्यामुळे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून आगामी काळात या भागात विकासाची गंगा निरंतर वाहील असा ठाम विश्वास देखील जनतेला वाटत आहे.